पत्त्याचा क्लब टाकण्यासाठी व घराचे बांधकाम करण्यासाठी माहेरहून 5 लाख रुपये आणावे यासाठी नयना मुकेश शिंदे वय 28 या विवाहितेचा छळ करण्यात आला. या प्रकरणी पतीविरुद्ध शनीपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातील शनीपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहणाऱ्या नयना शिंदे यांचा विवाह 2019 मध्ये मुकेश अभिमान शिंदे यांच्यासोबत झाला. पत्त्याचा क्लब टाकण्यासाठी, घराचे बांधकाम करण्यासाठी विवाहितेने माहेरहून 5 लाख रुपये आणावे अशी मागणी पती मुकेश शिंदेने केली. विवाहितेने माहेरहून पैसे आणले नाही म्हणून शिवीगाळ करत मारहाण केली. तसेच पैसे घेऊन येशील तर तुला घरात घेईल अशी धमकी देऊन शारीरिक व मानसिक छळ केला. या प्रकरणी विवाहितेने शनीपेठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यावरून पती मुकेश शिंदेविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सुनील पाटील यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Jalgaon.